नमस्कार मित्रांनो, मी सुहास दुसाने. आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार करण्यासाठी जळगाव शहर महानगरपालिका पर्यावरण विभाग, SD foundation आणि पर्यावरण दूत यांच्या संयुक्त विद्यमातनं माझे शहर माझी जबाबदारी हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. या अभियानाला आज सर्व स्तरातील लोक जुळत आहेत आणि ही जबाबदारी स्वीकारत आहेत. आज या अभियानाला जुळले आहेत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे माननीय कुलगुरू श्री विजय माहेश्वरी सर. सर, माझे शहर माझी जबाबदारी या अभियानात आम्ही आपलं खूप मनापासून स्वागत करतो. आपण ही जबाबदारी स्वीकारली त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि अभिनंदन. माझे शहर माझी जबाबदारी या परिवारात आम्ही मनापासून आपलं स्वागत करतो.
धन्यवाद. स्वच्छ, सुंदर, सुरक्षित जळगाव जशी प्रशासनाची जबाबदारी आहे, तसं मला वाटतं की इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची देखील आहे. मित्रांनो, स्वच्छता आणि मानवी आरोग्य याचा खूप जवळचा संबंध आहे. जर आपला परिसर, आपला घर, आपली कॉलनी, आपला शहर स्वच्छ नसेल तर याचे खूप गंभीर परिणाम आपल्या आरोग्यावर होतो आणि त्यातल्या त्यात घरामधील जे लहान मुलं असतील, जे वयस्कर मंडळी असेल, त्यांना याचा जास्त त्रास होतो.
घरामध्ये रोज होणारा कचरा घरामध्येच विभागणी करून सुका आणि ओला या दोन गटामध्ये विभागणी करून जी आपली घंटागाडी येते त्याच्यामध्ये टाकावं किंवा नगरपालिकेने जे काही कचराकुंड्या आपल्या परिसरामध्ये ठेवलेली असेल त्याच्यामध्येच टाकावा. सार्वजनिक ठिकाणे जसे की गार्डन असतील, पार्क्स असतील, रेल्वे स्थानक असेल, बस स्टँड असेल, इस्पिताल असेल, तिथेही पाण्याची बॉटल, खाण्यापिण्याच्या वस्तूचे रॅपर इकडे तिकडे न टाकता कचरा कुंडीतच टाकावा. पान आणि गुटखा खाऊन त्याची पीक इकडे तिकडे न टाकता योग्य त्या ठिकाणी ते आपण करावे किंवा त्याचं सेवनच नाही करायला पाहिजे. मला असं वाटतं की जर आपण हे करू शकलो तर आपण जळगाव शहराला खरोखरच एक सुंदर शहर, स्वच्छ शहर बनवू शकतो. घराबाहेर पडताना जर गृहोपयोगी काही वस्तू आणायच्या असतील, भाजीपाला आणायचा असेल किंवा फळे आणायचे असतील तर मला वाटतं आपण कापडी पिशवीचा वापर करावा. शक्य असेल तोपर्यंत प्लास्टिक पिशवीचा वापर करू नये. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपण प्लास्टिक पिशवीचा वापर करावा. मित्रांनो, प्लास्टिकचा खूप मोठ्या प्रमाणात गैरवापर होत आहे. प्लास्टिक पर्यावरणासाठी खूप धोकादायक आहे. हे जल्दी लवकर विघटित होत नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हवामान बदल किंवा पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे जे काही दुष्परिणाम होत आहेत ते आपल्या दारापर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे आपल्याला जर थांबवायचं असेल तर मला वाटतं की प्लास्टिकचा वापर आपण खूप लिमिटमध्ये करावा. मित्रांनो, स्वच्छ हवा हे आपली मूलभूत गरज आहे आणि झाडे हे हवाला, आपल्या पर्यावरणाला स्वच्छ करण्यासाठी खूप मोलाची मदत करतात. आपण स्वतःने झाडे लावावे, आपल्या मित्रमंडळीला प्रेरित करावे. महानगरपालिका, प्रशासन, स्वयंसेवी संस्था जर काही मोहीम चालवत असतील तर त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावा. नुसते झाडे लावून चालणार नाही, तर झाडे जगवण्याचं कामसुद्धा आपल्याला करायचं आहे. झाडे आपल्या शहराला हिरवंगार तर करतच, सुंदर तर बनवतेच, परंतु आपल्या पर्यावरणाला देखील स्वच्छ करते आणि आपल्याला एक स्वास्थ्यवर्धक हवा, वायू उपलब्ध करून देण्यामध्ये खूप मदत करते. माझा शहर ही माझी जबाबदारी आहे. माझ्या शहराचा मला खूप अभिमान आहे. आपली छोटीशी भूमिका, आपला छोटासा रोल, हे जे काही महानगरपालिकाने इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, SD फाउंडेशनने इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खूप मोलाचा ठरू शकेल. मला वाटतं मी सगळ्यांना या निमित्ताने अपील करतो की आपण सगळ्यांनी आपली जबाबदारी ओळखावी आणि आपला शहर कसा स्वच्छ राहील याच्यामध्ये सहभागी होऊन खरोखरच जळगावला देशामध्ये नंबर 1चा स्वस्थ, सुंदर, सुरक्षित आणि स्वच्छ शहर बनवण्यामध्ये मदत करावी. माझा शहर माझी जबाबदारी. मी तयार आहे, तुम्ही आहेत का?